विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आज झालेला आय विनरचा पेपर त्याची उत्तरसूची तिसरीची पाहणार आहोत. पहा, तुम्ही जर आता तिसरीमध्ये शिकत आहात तर तुमच्यासाठी 1 मार्चपासून 1 मार्च 2026पासून आपण चौथी स्कॉलरशिपची बॅच नवीन सुरू करत आहोत. अगदी बेसिकपासून आपण ही बॅच घेणार आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांचं बेसिक कच्चं आहे किंवा ते सुरुवात करणार आहेत तर त्यांनी वर्षभर 1 मार्चपासून सुरुवात करायची आहे, जेणेकरून चौथी स्कॉलरशिपमध्ये त्यांचा राज्यात जिल्ह्यात नंबर नक्की येईल. तर आत्तापासूनच तुम्ही तयारीला लागायचं आहे. तर पाहूयात मग आज झालेल्या आय विनरची उत्तरसूची. चला तर विद्यार्थी मित्रांनो, I winner राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा प्रश्नपत्रिका क्रमांक 1 आज झालेला मराठी गणितचा पेपर, एकूण 50 प्रश्न 100 गुणांचा हा पेपर होता आणि ध्येय प्रकाशन अकॅडमी महाराष्ट्र संचलित 4 जानेवारी 2026 आज झालेला पेपर आहे. ठीक आहे, तर याची उत्तरसूची स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. पहिला जो प्रश्न आहे मराठी विषयाचा, पहा, खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. नैसर्गिक हा बरोबर आहे, आर्थिकसुद्धा बरोबर आहे, भारतीय दुसरी वेलांटी पाहिजे होती त्याला इथे पहिली वेलांटी दिली, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर येईल आणि सामाजिक हा शब्द बरोबर आहे. ठीक आहे, शुद्ध आहे. प्रश्न क्रमांक 2, खालील पर्यायातील नाम ओळखा. खालील पर्यायातील नाम ओळखा. थांब, थोडे, वजन, त्याला. तर या ठिकाणी जर बघितलं तर वजन हा पर्याय निघतोय कारण तो नाम आहे, त्याला हे सर्वनाम असेल. त्यानंतर पहा, जमा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर जमा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द जर बघितला तर जमा आणि खर्च असा विरुद्धार्थी शब्द येईल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी एकवचन व अनेकवचन यांची चुकीची जोडी ओळखा. आता पहा, चुकीची जोडी विचारलेली आहे, चुकीची जोडी कोणती? ठीक आहे, चुकीची जोडी तुम्हाला बघायची होती. तर पहा,
तर पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल, कारण शाळा एकवचनामध्ये शाळा आणि अनेकवचन शाळाच येईल शब्द. डोंगर डोंगरच येईल, हे बरोबर आहे. पेन पेनच येईल, एक पेन अनेक पेन, एक डोंगर अनेक डोंगर, एक शाळा अनेक शाळा, एक दप्तर अनेक दप्तरे, दप्तरे पाहिजे होते इथं, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे चुकीचे आहे. पोपट झाडावर पेरू खात बसले होते या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा लिंग ओळखा.
पोपट हा पुल्लिंग आहे, पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. खालील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार केला असता येणारे दुसरे अक्षर कोणते? तर काटकसर हा शब्द तयार होतोय आणि जर बघितलं तर येणारे दुसरं अक्षर जर बघितलं तर ट आहे. खालील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार केला असता येणारे दुसरे अक्षर काय येईल? ट येईल. प्रश्न क्रमांक 7, खालील पर्यायातील भूतकाळातील वाक्याचा पर्याय निवडा. मनस्वी बाजारात गेली होती. पहा, हे भूतकाळाचं वाक्य आहे, पर्याय क्रमांक 1च उत्तर येईल. रामू काम करत आहे हे वर्तमान काळातील वाक्य आहे. त्याचे जेवण सुरू आहे वर्तमान काळात जाते. तेजस उद्या गावाला जाणार आहे भविष्य काळाचं वाक्य आहे. तर या प्रश्नाचे उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 8, या प्रश्नाचं उत्तर पहा. शेजारील प्रश्नात चौकटच्या जागी येणारे अक्षर कोणते? तर वदन, आसन, वतन, पर्याय क्रमांक 1 येईल. वदर असा शब्द होणार नाही, आसर, वतर नाही होणार. त्यानंतर पहा वदस नाही होऊ शकत, वदक नाही होणार. ठीक आहे, आसक हा शब्द तयार होऊ शकत नाही. तर पर्याय क्रमांक न जर घेतला आपण चौकटच्या जागी कोणता अक्षर न, तर उत्तर निघून जात आहे. नंतर पहा, पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ पर्यायातून निवडा. छाप पाडणे. छाप पाडणे म्हणजे हाणून पाडणे नव्हे, तयार असणे नव्हे, धडा घेणे नव्हे, तर प्रभाव पाडणे. छाप पाडणे म्हणजे प्रभाव पाडणे. नंतर पहा प्रश्न क्रमांक 10, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. काखेत कळसा, गावाला वळसा, पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. 11वा प्रश्न, हरणाच्या पिल्लाला काय म्हणतात? तर पाडस म्हणतात. प्रश्न क्रमांक 12, जसे घरदार तसे अवतीभोवती, जसे घरदार तसे अवतीभोवती, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 13, देशाची सेवा करणारा देशसेवक, पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर येईल. रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडा. ढगांचा गडगडाट तशी पावसाची रिमझिम. ठीक आहे. त्यानंतर पहा आपल्याला उतारा दिलेला होता आणि उतार्याखालील प्रश्नांची उत्तरे विचारलेली होती. CV Raman यांचे पूर्ण नाव चंद्रशेखर व्यंकट रमन होते. त्यांचा जन्म 7 नोव्हेंबर 1888 रोजी तामिळनाडूतील तिरुचिरापल्ली येथे झाला. त्यांचे वडील गणित व भौतिकशास्त्राचे व्याख्याते होते. त्यांनी विशाखापट्टणम येथे हायस्कूल व मद्रास येथील प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये शिक्षण घेतले. त्यांना मद्रास विद्यापीठातून भौतिकशास्त्रात सुवर्णपदक मिळाले. म्हणजे भौतिकशास्त्रामध्ये त्यांना काय मिळालेलं होतं? तर सुवर्णपदक मिळालेलं होतं. तर प्रश्न क्रमांक 15वा पहा, चंद्रशेखर व्यंकट रमन हे नाव कोणाचे? ठीक आहे, तर CV Raman यांचं नाव होतं चंद्रशेखर व्यंकट रमन. हे या प्रश्नाचं उत्तर पहिल्याच ओळीत दिलेलं आहे.
त्यानंतर पहा तिरुचिल्लापल्ली हे ठिकाण कोणत्या राज्यात होते? तामिळनाडू. ठीक आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये इथं तुम्हाला उत्तर दिसून जाईल. त्यानंतर कनक या शब्दाचा उतार्यात आलेला शब्दाचा जो समानार्थी शब्द आहे तो आपल्याला ओळखायला लावलेला होता. तर कनक म्हणजे काय? सुवर्ण. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. त्यानंतर पहा कविता दिलेली आहे आणि कवितावरील प्रश्नांची उत्तरे. पंख कसे हवले हवले इवले इवले आहे, या ठिकाणी जरा थोडंसं पहा, कारण इथं प्रिंट व्यवस्थित झाले नसल्यामुळे थोडंसं इथं ई आहे. ठीक आहे, पंख कसे इवले इवले उडसी पळसी त्याचमुळे, मऊ मऊ तव अंग किती किती का करसी गमती जमती, खूप मला रे मित्र जरी आवडसी तू खरोखरी, तुझ संगे धावा याला मौज वाटते फार मला. तर पहा इवलेसे काय आहेत? पंख आहेत. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. मौजे वाटते फार मला, मौजे वाटते फार मला या वाक्यातील क्रियापद काय येणार? वाटते. काय येणार? वाटते. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. सोबत या अर्थाचा कवितेत आलेला शब्द, सोबत म्हणजे संगे, सोबती म्हणजे संगे. तर अशा पद्धतीने ही 20 प्रश्ने मराठीची आणि त्याची उत्तरे मी तुम्हाला सांगितलेली आहेत. पाहूयात गणित. सर्वात लहान मूळ संख्या कोणती? तर सर्वात लहान मूळ संख्या ही 2 आहे. ठीक आहे, 2 3 5 7 इथून सुरुवात होते, तर सर्वात लहान मूळ संख्या ही 2 येईल. प्रश्न क्रमांक 22, 5 9 0 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान संख्या कोणती? तर पहा 5 9 0, 5 9 आणि 0, तर 509 ही जर संख्या आपण 905 घेऊ शकत नाही, ठीक आहे, तर ती मोठी होईल, तर 509 ही संख्या तयार होते. ठीक आहे, 509 पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर. 15029 ही संख्या अंकात कशी लिहाल? 15029 म्हटले पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर. खालीलपैकी चुकीचा भागाकार कोणता तो पर्याय निवडा. 9 8 72 हा बरोबर आहे, 7 7 42 हा सुद्धा बरोबर, 7 7 42 हा इथे काय पाहिजे होतं? 6 पाहिजे होतं. ठीक आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे चुकीचं आहे. 7 5 35, 6 9 54 हा सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर पहा 869 चौकट 698 चौकटीत कोणते चिन्ह वापराल? जिकडे मोठी संख्या तिकडे 2 टोकं आणि 869 ही मोठी आहे, त्यामुळे हे चिन्ह तुम्हाला द्यायचे. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर वारंवार तुम्हाला हा गुणाकार शिकवलेला होता, शून्याने गुणल्यानंतर उत्तर काय येतं? शून्यच येतं. ठीक आहे, 3 अंकाला एक अंकी शून्याने गुणलं उत्तर आलं 0. 11 ते 90 पर्यंत एकूण विषम संख्या किती? आता 11 ते 90 पर्यंत सांगितलेलं आहे आपल्याला, 11 ते 90 पर्यंत. तर पहा एक अंकी विषम संख्या 5, ठीक आहे, आणि 91 ते 100 पर्यंत 5, त्या सोडून दिल्या आपण 10. एकूण किती असतात 1 ते 100 मध्ये विषम संख्या? तर एकूण विषम संख्या असतात 50, त्यामधून हे 10 वजा करा. ठीक आहे, तर उत्तर येईल 40. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. 9009 या संख्येचे अचूक वाचन. 9009, 9009, पर्याय क्रमांक 1 हे चुकीचं आहे. 99, 9090, 909. चार अंकी मोठ्यात मोठी समसंख्या, चार अंकी मोठ्यात मोठी समसंख्या पहा, चार अंकी मोठ्यात मोठी समसंख्या 9998 आणि तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या, तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या फक्त 999 आणि यांची बेरीज विचारलेली. 8 आणि 9 यांची बेरीज जर केली आपण तर किती येणार आहे? 17, एक हातचा 9 9 18 आणि 1 19, एक हातचा 9 9 18 आणि 1 19, एक हातचा 9 आणि 1 10. तर अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला मी स्पष्टीकरण लिहून देत आहे. ठीक आहे, 10997 हे या प्रश्नाचं उत्तर येईल, 10997, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पहा, विस्तारित मांडणी दिलेली होती. 5809 या संख्येचे विस्तारित रूप काय? 5000 त्यानंतर 800, 5000 त्यानंतर 800, 5800 नंतर 9 हे बरोबर आहे. ठीक आहे, इथे 9 5000 आणि 80 दिलेलं आहे, 80 नको. ठीक आहे, पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. खालीलपैकी आयताची आकृती कोणती? ज्याची समोरासमोरील बाजू कशी असते? समान असते. ठीक आहे, तर आयताची लांबी समोरासमोर समान, रुंदी समोरासमोर समान. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. आणि याचं तुम्हाला आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र, आयताच्या परिमितीचं सूत्र हे सुद्धा आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. पहा पुढचा, 15 लोकांना 200 ग्रॅम लाडू दिले तर एकूण किती ग्रॅम लाडू आणावे लागतील? आता पहा, इथे जर बघितलं आपण तर या ठिकाणी 200 ग्रॅम लाडू, 15 लोकांना 200 ग्रॅम लाडू दिले तर एकूण किती ग्रॅम लाडू आणावे लागतील? तर 15 गुणिले 200 करा, 15 गुणिले 200, तर 15 दुनी 30 आणि हे 2 0, तर 3000. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. तर या प्रश्नात पहा, 15 लोकांना 200 ग्रॅम, प्रत्येकाला 200 ग्रॅम लाडू दिले तर एकूण किती ग्रॅम लाडू आणावे लागतील? तर 15 लोकांसाठी 3000 ग्रॅम लाडू आणावे लागतील. ठीक आहे, परंतु इथं प्रत्येकाला 200 ग्रॅम लाडू दिलेले आहेत. ताईला 5 चपात्या करण्यास 20 मिनिटे वेळ लागतात. पहा, 5 चपात्या करण्यासाठी 20 मिनिटे वेळ लागतोय. ठीक आहे, तर 3 तासात पहा, 3 तासात किती चपात्या तयार करता येतील? आता 3 तासाची मिनिटे किती झाली रे? 3 तासाची मिनिटे, एका तासामध्ये 60 मिनिटे असतात, अशी 3 तासाची किती झाली? 180 मिनिट. मग 180 मिनिटाची आपल्याला किती चपात्या तयार होतील? तर 180 गुणिले किती करायचं? 180 गुणिले 5 आणि छेदामध्ये काय घेतलं आपण 20. ठीक आहे, तर आता आपण भाग देऊया. 20 एकी 20, 20 9 180, 9 5 45. ठीक आहे, 9 गुणिले 5 45 येईल. मग 45 आहे का या ठिकाणी उत्तर आहे? पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. पहा पाऊण लिटर बरोबर किती मिलीलिटर? आता पाऊण लिटर म्हटलेलं आहे ना, त्यामुळे 750, 750 काय येणार? मिलीलिटर येणार. अर्धा लिटर म्हटलं असतं तर 500 लिटर आलं असतं, पाव लिटर म्हटलं असतं तर 250 आलं असतं. ठीक आहे, तर त्याच्यामुळे उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 4. त्यानंतर बघा पदावली दिलेली होती आणि अतिशय सोपी होती, बरोबर. पदावली काय दिलेली आहे? 6 7 गुणिले 6 भागिले 3 अधिक 1. तर ही पदावली सोडवायची होती, ही पदावली सोडवायची होती. तर पहा 3 1 3, 3 दुनी 6, 7 दुनी 14, 7 दुनी 14 आणि अधिक हे 1 बरोबर किती? 15. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. तर अगोदर कंचे भाग बेवनुसार भाग करायला, त्याच्यानंतर गुणाकार, त्याच्यानंतर बेरीज. तर अशा पद्धतीने हे प्रश्न सोडवायचे होते. त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक 36, 1.75 तास बरोबर किती मिनिटे? 1.75 तास म्हटलेलं आहे, बरोबर, म्हणजे 1 तास, 1 तास 45 मिनिट किती येणार? 45 मिनिट. आणि एका तासाची मिनिटं किती होतात? 60. आणि 60मध्ये हे 45 मिनिटं बेरीज करायच्यामध्ये 60 आणि 45 किती झाले? 105. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक 37, 9/4, 5/3, 4/7, 3/5, 8/5, 7/3 या अपूर्णांकापैकी किती अपूर्णांक अंशाधिक अपूर्णांक आहेत? अंशाधिक म्हणजे काय? ज्याचा अंश मोठा तो. 4 पैकी पहा 9/4 हा अंशाधिक अपूर्णांक आहे, बरोबर. त्यानंतर 5/3 हा सुद्धा आहे, 4/7 हा छेदाधिक आहे, 3/5 छेदाधिक आहे, 8/5 अंशाधिक आहे, 7/3 अंशाधिक आहे. तर एकूण किती आहे? 4. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. त्यानंतर पहा 38वा प्रश्न, या आकृतीचा रेखांकित केलेला भाग किती? तर पहा या आकृतीचा रेखांकित भाग केलेला आपल्याला काढायचा आहे. तर एकूण जर बघितलं आपण तर इथे असा 4 भाग होईल. पहा या ठिकाणी किती होईल? असं 4 घेऊया आपण, कारण पायामध्ये जर बघितलं आपण जर 8 भाग करायचे असतील तर या पद्धतीने तुम्हाला करता येतील. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही करू शकता. इथे लक्षात, तर या पद्धतीने तुम्ही 8 भाग करू शकता, परंतु इथे आणि इथे काय केलेलं आहे तर रेखांकित भाग केलेला आहे. तर पहा हे 2 भाग, हे 2 भाग, हे 2 भाग आणि हे 2च भाग पकडायचे. ठीक आहे, म्हणजे किती भाग झाले? 8. आणि त्यापैकी किती रंगवला आहे मग? हा एक रंगवला आहे, हा एक रंगवला आहे, हा मिळून एक धरायचा, असा असा धरायचा एक.
ठीक आहे, जरी आडवा दिलेला असेल तर त्याला आपण निम्माच आहे ना, आडवा जरी असला तरी त्या बॉक्समध्ये पहा, हा जरी निम्मा असेल तरी आपण याला असं सुद्धा करू शकतो ना निम्म. ठीक आहे, असंही इथं निम्मच राहते. त्यामुळे काय करायचं आहे तर किती घ्यायचे भाग, 1 2 3, त्यामुळे याचं उत्तर किती असेल 3/8. त्यानंतर पहा खालीलपैकी चुकीचा पर्याय शोधा. 2.75 रुपये, 2 रुपये 75 पैसे, तर हा बरोबर आहे. ठीक आहे, त्यानंतर पहा 5.5 रुपये, 5 रुपये 50 पैसे, हा सुद्धा बरोबर आहे, आपल्याला चुकीचा ओळखायचा आहे. 125 रुपये, 125 रुपये, हा सुद्धा बरोबर आहे. 1,750 रुपये, आता 1,750 रुपये इथं काय दिले 1725, इथं 1750 पाहिजे होतं ना, किती पाहिजे होतं 1750, म्हणजे किती आलं असतं 1,750 रुपये आलं असतं. ठीक आहे, त्यामुळे हा चुकीचा आहे. ठीक आहे, इथं 25 घेतलेलं आहे. त्यानंतर पहा चैतन्याचा पहिला वाढदिवस 29 जानेवारी 2022ला शनिवारी झाला, तर त्याचा चौथा वाढदिवस कोणत्या वारी येईल? पहा चौथा वाढदिवस विचारला आहे, त्यामुळे आपण इथे 4 मिळवलं तर 2022 पासून 4 म्हटल्यानंतर 2026ला त्याचा चौथा वाढदिवस असणार आहे. 29 जानेवारी 2026ला त्याचा चौथा वाढदिवस असणार आहे. आणि जर लीप वर्ष जर बघितलं तर 22 नंतर 23 24 2024 एक लीप वर्ष येतं. ठीक आहे, त्यानंतर 25 26 27 28 येतच नाही, त्यामुळे एकच लीप वर्ष येते पहा. त्यामुळे ह्या 4मध्ये मिळवायचं 1, 4मध्ये 1 मिळवलं तर किती 5, 5 दिवस पुढं जायचं, म्हणजे ह्या शनिवारपासून 5 दिवस पुढं चला. शनिवारपासून रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि काय येईल गुरुवार, काय येईल गुरुवार. तर पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. अपूर्णांकाची बेरीज दिलेली होती, अपूर्णांकाची बेरीज काय दिलेली होती 3/5 अधिक 2/3, 3/5 पहा 3/5 अधिक 2/3, तर ही बेरीज दिलेली होती. 3 त्रिक 9, 5 दुनी 10 आणि छेदामध्ये 5 त्रिक 15. ठीक आहे, 10 आणि 9 19/15, तर 19/15 हे या प्रश्नाचं उत्तर होतं. 19/15 पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. 150 ग्रॅमची एक पिशवी, 150 ग्रॅमची एक पिशवी याप्रमाणे 3 किलोग्रॅम, पहा 150 ग्रॅमची एक पिशवी आहे आणि 3 किलोग्रॅम साखरेच्या एकूण किती पिशव्या तयार होतील? तर लक्षात ठेवा तुम्हाला 3 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम, 3000 ग्रॅम. किती येणार 3000 ग्रॅम. ठीक आहे, आणि किती पिशव्या करायच्या आहेत आपल्याला, 150ला एक पिशवी आहे 150, त्यामुळे 150न भागायचं होतं. 0ला 0 गेला, 15 1 15, 15 दुनी 30 आणि हा 0 म्हणजे किती येणार पिशव्या 20. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर येईल.
खालील दिलेल्या पर्यायातील सर्वात मोठा अपूर्णांक कोणता विद्यार्थी मित्रांनो? तर पहा 5/3 अंश कसे आहेत रे? समान आहेत. अंश कसे आहेत? समान आहेत. आणि जेव्हा अंश समान असतील, पहा 5 5, इथे पण 5, इथे पण 5, मग ज्यावेळेस अंश समान असतील, बरोबर, जेव्हा अंश समान असतील त्यावेळी मी काय सांगितलेलं तुम्हाला, ज्याचा छेद लहान तो मोठा, ज्याचा छेद लहान तो कसा असतो? सर्वात मोठा. आणि 5/2 जर बघितलं आपण तर त्याचा छेद कसा आहे? लहान आहे, याचा मोठा आहे, याच्यापेक्षा हा मोठा आहे आणि हा सुद्धा 2पेक्षा मोठा आहे, त्यामुळे हा लहान छेद आहे, त्यामुळे हा मोठा असणार आहे. लक्षात ठेवा, पाया जर आपण बघितलं अंश समान असताना ज्याचा छेद लहान तो मोठा पूर्णांक असतो. ठीक आहे. आणि मी तुम्हाला एक ट्रिक्स पण शिकवलेली, लक्षात ठेवा. काय करायचं, अगोदर दोन अपूर्णांक लिहून काढायचे. समजा 5/3 लिहून काढलं आणि 5/9 लिहून काढलं, मग तिरकस गुणाकार 9 5 45 आणि इकडे 3 5 15, मोठं कोण रे? 45 मोठं ना, बरोबर, याच्यापेक्षा हे मोठं, आणि ज्याचा अंश कसा आहे? लहान आहे, तो मोठा येतोय. त्यामुळे या पद्धतीने सुद्धा तुम्ही प्रश्न सोडवू शकता. ठीक आहे. 7 अंश छेद 9 हा पूर्णांक आपल्याला पर्यायातून निवडायचा आहे. 7 अंश छेद 9 छेद 9 पर्याय क्रमांक 2. ओके, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न.
तर या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक 4. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 46, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अपूर्णांक उतरत्या क्रमाने लावलेले आहेत? तर पहा छेद कसे आहेत रे? समान आहेत. आणि जर छेद समान असतील, तर ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. मग 4पेक्षा 6 मोठा आहे, 6पेक्षा 8 मोठा आहे, त्यामुळे हा कसा असणार आहे रे? मला सांगा. मोठा मोठा चढता क्रम आहे, आपल्याला उतरता पाहिजे. 9पेक्षा 5 कमी आहे, 5पेक्षा 3 कमी आहे, त्यामुळे हाच येईल उतरता क्रम. त्यानंतर पहा 8 6 7, परंतु 6 नंतर लहान पाहिजे होतं ना, मोठा आला एकदम, त्यामुळे हा येणार नाही. 6 5 इथे पाहिजे होता आणि 3 इथे, त्यामुळे हा सुद्धा येणार नाही. ठीक आहे. जर पाया समान असेल, छेद समान असेल तर ज्याचा अंश मोठा तो मोठा अपूर्णांक आणि ज्याचा अंश लहान तो लहान अपूर्णांक. त्यामुळे सर्वात शेवटी आपल्याला उतरत्या क्रमात लहानच आला पाहिजे. ओळीने 9 5 3 ओळीने काय येईल? लहान येईल. ठीक आहे. तर हा सुद्धा येणार नाही. 105 अंश मापाच्या कोणाला काय म्हणतात? तर लक्षात ठेवा 90 अंशापेक्षा मोठा आहे, त्यामुळे कसं असणार आहे तो? 105 म्हटल्यानंतर विशाल कोन, पर्याय क्रमांक 2. 2303 मी तुम्हाला अगोदर सांगितलं, जर 0 गुणाकारात आला तर त्याचं उत्तर काय असतं? 0च असतं. आणि असे वारंवार परीक्षेमध्ये आपण टेस्टमध्ये प्रश्न घेतलेले होते. शेजारील आकृतीत एकूण रेषाखंड किती आहेत? तर पहा इथं 1, इथं 2, इथं 3, 4 यांची बेरीज 4 आणि 3 7, 7 आणि 2 9, 9 आणि 1 10 यांची बेरीज केली असती तर 10 आली असती. ठीक आहे. तर पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर. आता पहा प्रश्न क्रमांक 50, 9563 या संख्येतील शतकस्थानी कोण आहे? 5 आहे. व हजार स्थानी असणाऱ्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती आहे? हजार स्थानी किती आहे? 9 आहे. आणि 9 याची स्थानिक किंमत किती आली असती? 9000.
अधिक 5ची स्थानिक किंमत किती आली असती? 500 आणि यांची बेरीज केली असती तर 9500. तर अशा पद्धतीने आज आपण संपूर्ण पेपर स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, संपूर्ण पेपर स्पष्टीकरण आपण दिलेलं आहे. पहा अजून एकदा जरा थोडंसं पहा, मी पूर्ण प्रश्नपत्रिका तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. ठीक आहे, तर ही मराठीची उत्तरे सांगितलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही प्रश्नपत्रिकेची उत्तरे मी तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी ही गणिताची आहे उत्तरसूची. त्यानंतर 36व्या प्रश्नापासून पहा. ठीक आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा, स्पष्टीकरण पण पहा, कारण पुढच्या परीक्षेला ही स्पष्टीकरणे कामी येतात, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने व्हिडिओ पाहत चला. तर अजून एक विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्ही तिसरीमध्ये आत्ता आहात आणि चौथी स्कॉलरशिपची तयारी करत असाल, चौथी स्कॉलरशिपची तयारी करत असाल तर आपली बॅच 1 मार्चपासून सुरू होते. 1 मार्च 2026पासून सुरू होणार आहे. दररोज 2 तास या ठिकाणी आपण घेणार आहोत, 2 तास. त्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, मराठी हे सर्व विषय असतील. ठीक आहे, तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.